लिंब जिल्हा परिषद गटामधून आज मी माझी उमेदवारी मागण्यासाठी आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी सुरुची या ठिकाणी सर्व लिंब गटातील सर्व गावातील प्रमुख ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, त्याचबरोबर तरुण मित्र, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते यांना घेऊन या ठिकाणी मंत्री महोदयांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आलो आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये लिंब गटामध्ये सर्व तळागाळातील सर्व घटकांना, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना, ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांना, तरुण वर्गाला या सगळ्यांना घेऊन येणाऱ्या काळामध्ये लिंबचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध राहीन हे आज या ठिकाणी मी छत्रपतींना सांगण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो होतो. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मला लिंब जिल्हा परिषद गटामधून भारतीय जनता पार्टीच्या आणि छत्रपतींच्या माध्यमातून मला उमेदवारी मिळेल अशी मला खात्री आहे.